हवामान बदलामुळे होणाऱ्या दुष्परिणामांबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने शालेय विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या पुणे हवामान योद्धा म्हणजेच Pune Climate Warrior या उपक्रमाचे यंदा हे तिसरे पर्व आहे. वर्षभर चालणाऱ्या या उपक्रमात मराठी, इंग्रजी, हिंदी, उर्दू या सर्व माध्यमातील सुमारे 80 शाळा आणि वर्षभरात 40,000 विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. alert म्हणजेच Association for Leadership Education Research and ट्रेनिंगच्या Pune Climate Warrior या उपक्रमाच्या तिसऱ्या पर्वाचा समारोप यंदा big green इव्हेंट या पर्यावरण विषयक महोत्सवाने होणार आहे. पुणे महापालिका, कमिन्स इंडिया आणि जनवाणी यांच्या सहकार्याने आयोजित हा big green fest दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू सभागृह, घोले रस्ता येथे सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत संपन्न होणार असून प्रवेश विनामूल्य आहे. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत माजी खासदार आणि अलर्टच्या संस्थापक वंदना चव्हाण, पुणे महापालिकेच्या पर्यावरण विभागाचे उपआयुक्त संजय शिंदे, पर्यावरण अधिकारी मंगेश दिघे, पुणे क्लायमेट वॉरियरच्या मुख्य समन्वयक ॲडव्होकेट दिव्या चव्हाण जाचक, सृष्टीचे अध्यक्ष सचिन नाईक, स्वप्नील दुधाणे, हर्षदा अभ्यंकर यांनी या महोत्सवाबद्दल माहिती दिली. जंगलाचे रक्षक, कचऱ्यातून संपत्ती, हवामान बदलाचे पडसाद आणि शाश्वत भविष्य या विषयांना अनुसरून वेशभूषा स्पर्धा, फॅशन शो, पोस्टर स्पर्धा, नृत्य, पथनाट्य आणि पर्यावरण गीतांचे सादरीकरण, कापडी पिशवी रंगवणे आणि टेरेरियम कार्यशाळा, शाळांचे आणि पर्यावरण संवर्धनासाठी कार्यरत असणाऱ्या संस्थांचे स्टॉल, पर्यावरणपूरक वस्तूंची विक्री, अनुज खरे आणि सतीश खाडे यांचे अनुक्रमे सिमेंटच्या पलीकडे पुण्यातील वन्य वैभवाचा शोध आणि छत्रपती शिवाजी महाराज पर्यावरण संवर्धनाचे प्रणेते या विषयांवर व्याख्यान अशा भरगच्च कार्यक्रमाने सजलेल्या या महोत्सवात शालेय विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि पर्यावरणप्रेमी पुणेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन संयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
18 जानेवारीला पंडित जवाहरलाल नेहरू ऑडिटोरियम, घोले रोड इथं आपण the big green fest असा कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यामध्ये गेले 3 वर्ष alert संस्थेतर्फे आम्ही Pune Climate Warriors असा उपक्रम राबवतो, ज्याच्यामध्ये 80 शाळांमध्ये 6वी, 7वी, 8वीमध्ये मुलांमध्ये अवेअरनेस आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचे पालक आणि समाजामध्ये सुद्धा जनजागृती व्हावी की आपण आपलं स्वतःचं कार्बन फुटप्रिंट, आपलं स्वतःचं होणारं प्रदूषण हे कसं कमी करता येईल ह्याच्यावर आम्ही भर देत असतो. तर त्याचा सांगता कार्यक्रम हा 18 जानेवारीला होणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शाळांचे स्टॉल्स असतील, वेगवेगळे NGOs स्वयंसेवी संस्था आहेत पुण्यामध्ये, ज्या कोण पाण्यावर काम करतात, कोण एअर क्वालिटीवर करतात, कोण सॉलिड वेस्टवर करतात, ह्यांच्या उपक्रमांचं प्रदर्शन त्या ठिकाणी मांडलं जाणार आहे.
अनेक पुणेकर नागरिक असे आहेत की त्यांना ह्याच्यात सहभागी व्हायचं असतं, कारण शेवटी हे महानगरपालिकेचं काम असलं तरी नागरिक म्हणून आपली सुद्धा काही फार मोठी जबाबदारी असते. तर ह्याला त्यांना एक्सपोजर मिळावं या दृष्टीने आपण हे स्टॉल्स मांडलेले आहेत. काही जण घरगुती इको फ्रेंडली असे प्रोडक्ट्स करतात. एस्पेशली कोविडनंतर खूप अवेअरनेस बदलला आहे की इको फ्रेंडली प्रोडक्ट्सच आम्ही वापरणार, तर त्याचं आपण एक्झिबिशन मांडणार आहोत. मग काही पर्यावरण उद्देशाने तिथं भाषणं ठेवलेली आहेत, ज्याच्यामध्ये पुण्याच्या सिमेंट जंगलच आहे आता pune शहर, त्याच्या आजूबाजूला कसे बायोडायव्हर्सिटीचे हॉटस्पॉट्स आहेत, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी जे गडकिल्ले बांधले ते कसे पर्यावरणपूरक बांधले ह्याच्यावर प्रेझेंटेशन असणार आहे. आदिवासी लोकांचं वेगवेगळ्या ठिकाणहून येणार आहेत, आसाम आणि वेगवेगळे स्टेट्समधनं, त्यांनी पण केलेल्या बांबू त्यांचं ड्रॉइंग आर्ट ह्याचं पण एक्झिबिशन असणार आहे. एवढंच नव्हे पण ते नागरिकांना शिकवणार सुद्धा आहेत ते कसं करायचं, तर त्याची वेगळी आम्ही प्रेस नोट देऊच. आम्ही सगळ्या पुणेकरांना अपील करतो की आपण जरूर ह्या एक्झिबिशनला भेट द्या. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6पर्यंत हा उपक्रम आहे, 18 तारखेला पंडित जवाहरलाल नेहरू ऑडिटोरियममध्ये. यामध्ये pune महानगरपालिका, कमिन्स, जनवाणी, सृष्टी आणि अनेक वेगवेगळ्या पर्यावरण संस्था ह्याच्यात सहभागी होत आहेत. त्यामुळे आपण जरूर भेट देऊन स्वतःला जीवनशैली आपल्या बदलण्यामध्ये आणि महानगरपालिकेला आपला हातभार लावण्यामध्ये आपण सगळे सहभागी व्हाल अशी विनंती. धन्यवाद.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.